आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
काय प्रकार घडला होता? आपण तुमचं जे ऑफिस आहे तोडण्यात आलेलं आहे, प्रकार काय होता थोडक्यात?
हा मनसेवाल्यांनी केलेला तोडफोड आहे आणि मारहाण आहे. मी विश्वनाथ गिरासे, मी एक सिम कार्ड कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे ठाणे जिल्ह्याचा. तर माझ्याकडे एक महिला स्टाफ होते युपी वाले, ते जॉब करत असताना न सांगता सोडून गेले आणि सोडल्यानंतर अचानक एक महिन्याने आले आणि मला पगार द्या म्हणून. मी बोललो नोटीस द्या आणि पगार घेऊन जा. तसं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नोटीस देऊन ती मुलगी गेली, पण नंतर मध्येच मनसेवाल्यांना घेऊन आली आणि सांगितलं की लगेचच्या लगेच पगार द्यायचा. त्या दिवशी सुद्धा त्यांनी मला धमकवलं, पण कंपनीकडून काय पेआउट वगैरे आलेला नव्हता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला मनसेवाल्यांकडून फोन आला, मी शहर अध्यक्ष बोलतोय म्हणून फोन आला आणि शिवीगाळ करायला लागले. म्हणून मी त्या मुलीला दिलेले सगळे डॉक्युमेंट, म्हणजे तिने जे लिहून दिलेलं होतं की जी माझी उर्वरित रक्कम आहे ती द्यावी म्हणून, तर ती रिटर्न मागण्यासाठी जे डॉक्युमेंट माझ्याकडे होते ते सगळे घेऊन मी पोलीस स्टेशन मध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये या आणि तिथे येऊन बोला काय बोलायचं आपल्याशी. तर मग ते लोकांनी मला सांगितलं की तुम्ही ऑफिसला थांबा आणि आम्ही ऑफिसला येऊन तिथून तुमच्याशी बोलूया. पण मी तरी सुद्धा तिथून निघून आपल्या नौपाडा पोलीस स्टेशनला आलो. तरी ते लोकांचा मॅप घेऊन सगळे मनसेवाले आपल्या सहकाऱ्यांना घेऊन, पदाधिकारीवाल्यांना घेऊन सगळे आमच्या ऑफिसमध्ये शिरले, ऑफिसची तोडफोड केली, ऑफिसमधल्या महिलांना शिवीगाळ केली आणि त्यानंतर ते सगळेजण पोलीस स्टेशनला आले. मी पोलीस स्टेशनला आहे असं कळल्यानंतर तर ते लोक नौपाडा पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनच्या आतमध्ये, चौकीच्या आतमध्ये मी पोलिसांसाहेबांजवळ तक्रार करत असताना मनसेचे 50-60 जण येऊन सगळ्यांनी मला पोलीस स्टेशन मध्येच मारलं आणि त्यानंतर पोलिसांनी खूप सहकार्य केलं मला. जे PSI साहेब आहेत, सहाय्यक अधिकारी आहेत, त्यांनी खूप सहकार्य केलं आणि ते जे आरोपी आहेत त्यांना पण अटक केलेलं आहे. पण आज माझा मनसे आतापर्यंत एक जणाला पकडलं आहे त्यांनी, ज्यांनी मला मारलं होतं, आणि बाकीचे जणांना काही पकडलेलं नाहीये.
आतापर्यंत किती लोकांना त्यांनी पकडण्यात आलं? मारून ते पळाले?
मारून ते सगळेजण होते, त्यातला ज्याने मारला आहे त्याला त्यांनी अटक केलेला आहे पोलिसांनी. पोलिसांनी आतापर्यंत भरपूर सहकार्य केले आहे मला. त्यांनी मारत असताना काहीतरी हत्यार होता हातामध्ये, ते घेऊन इथं डायरेक्ट डोक्यावरती वार केला, तर त्याच्यामुळे मला पण खूप दुखापत झाली. आणि आज मनसेने आपला गड म्हणणारा ठाणे इथल्या सगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना सपोर्ट करण्याचा जो त्यांचा मुद्दा असतो तो आज त्यांनी पाडला आहे खाली. कारण की ती जी मुलगी होती तिचा समजा मुलगी असेल किंवा मुलगा असू द्या, पण जॉब सोडल्यानंतर नियमाने जे नियमानुसार असतं, आम्ही काय पेमेंट देत नाही असंही नाहीये, सोडल्यावरती पेमेंट येतच नाही, पण देतोय असं म्हणल्यावर सुद्धा मनसेवाल्यांनी, आणि ती युपीची मुलगी विशेष म्हणजे, यांनी आपला महाराष्ट्रीयन असल्याचा जो मराठी लोकांना सपोर्ट करण्याचा जो त्यांचा फॉर्म्युला आहे त्याला त्यांनी आज तोडला आहे. आणि माझा आता जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना सुद्धा आव्हान आहे की न घाबरता तुम्ही पोलिसांचं सहकार्य घ्या आणि आपले जे ठाण्याचे पोलीस आहेत किंवा महाराष्ट्र पोलीस आहे, मुंबई पोलीस आहे, ते खूप सहकार्य करते. यांची जी दमदाटी आजकाल चालू आहे, कारण की हाच इन्सिडंट 15 ते 20 दिवस अगोदर माझ्याच ऑफिसच्या खाली फर्स्ट फ्लोअरला एका युपीच्या क्लासेसवाल्यांना सुद्धा मारहाण, लेडीजला मारहाण केलेली मनसेवाल्यांनी. तर जे हे जे राजकीय संस्था आहेत त्यांच्याकडून जरी कोणाला जर का अशा प्रकारचा दमदाटी किंवा फोर्सफुली धमकी मिळत असेल तर त्यांनी निश्चितच याच्या विरोधात उभं राहणं खूप गरजेचं आहे. आणि आपले पत्रकार सहकारी सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करतायत. त्यांना कळल्यानंतर ते लगेचच आपलं सगळं साहित्य घेऊन पोलीस स्टेशनला शिरले, कारण की पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीला मारहाण करणं म्हणजे हे पोलिसांच्या समोरच झालेला अपमान सुद्धा आपण म्हणू शकतो.
जेव्हा आपल्याला तुमचा कॉल आला शहर अध्यक्षांचा, जो आपण बोलताय की शहर अध्यक्षांचा कॉल आला, त्यावेळेस त्यांनी आपल्याला काय प्रश्न विचारले?
त्यांनी प्रश्न नाही विचारले, त्यांनी मला, कारण की एक दिवस अगोदर ऑलरेडी येऊन गेलेले होते मनसेवाले, दोन जण येऊन गेले, त्यांचं नाव तर काय मला माहित नाही.
कोण आलं होतं आपल्या ऑफिसला?
त्यांना मी सगळं काही दाखवलं आणि ते दोनच जण होते, त्याच्यामुळे ते रिटर्न पण गेले, बरोबर. तर दुसऱ्या दिवशी त्यांना असं वाटलं की आम्ही मनसेवाले आहेत, आम्हाला घाबरायला पाहिजे, समोरचा माणूस घाबरला नाही म्हणून त्यांनी शहराध्यक्षाकडे मे बी गेले असतील आणि त्यांच्याकडून मला फोन आला आणि डायरेक्ट शिवीगाळ करणं सुरुवात केली. म्हणजे तुम्ही जर का घाबरत असाल तर ठीक आहे, नाही घाबरणार तर आम्ही जास्त जण मिळून तुम्हाला धमकी देऊ किंवा तुमच्याकडून वसुली करू. आणि वसुलीचा यांचा जो कार्यक्रम चालू आहे ठाण्यामध्ये तो आता आमच्या जवळपर्यंत पोहोचला. आम्ही स्वतः महाराष्ट्रीयन आहे, ठाण्यात मागच्या 15 ते 20 वर्षापासून राहतो. आतापर्यंत मनसेच्या मनाला मन लावणारा माणूस होतो मी. म्हटलं म्हणजे हिंदुत्वाचा मुद्दा किंवा महाराष्ट्रीयन असल्याचा जो गर्व आपल्या मनसेचे कार्यकर्ते काम करत होते, तर त्या गोष्टीला प्रॅक्टिकली माझ्यासमोर आल्यानंतर मला सुद्धा स्वतःला धक्का बसला की मनसेवाले असं उलट काम करायला लागले. म्हणजे आजपर्यंत मी मनसेच्या पाठीशी उभा होतो, आमच्या अविनाश भाऊंना नेहमी सपोर्ट करायचो, त्यांना मतदानही केलंय आम्ही. पण आज आम्हाला आमच्या स्वतःवरती आल्यावरती कळलं की यांची कसली दमदाटी चालू आहे ठाण्यामध्ये आणि बिझनेसवाल्यांना किंवा सर्वसामान्य गोर गरीब लोकांना यांची जी दमदाटी चालू आहे ती आज प्रत्यक्षात मी फेस केलेली आहे आणि त्यामुळे मी आज आवाज सुद्धा काढतोय.
कारण की बाकीचे लोक सांगत नाही किंवा त्यांच्याकडून मलाही आला, मी कंप्लेंट केल्या करायला नको. हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांचा मला फोन आला किंवा त्यांनी मला तिथं हॉस्पिटलमध्ये स्वतः येऊन संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की केस करू नका, तर पण पण प्रश्नाला उत्तर भेटायलाच पाहिजे आणि त्यानुसार आम्ही केस तर केलेली आहे, पण पोलिसांनी त्याच प्रकारे आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे.
ज्या मुलीमुळे हा प्रकार घडला त्या मुलीशी आपला काही संवाद झालाय का?
त्या मुलीशी आमचं काही बोलणं नाही झालंय. विशेष म्हणजे त्यांनी आले, जॉईन केलं, एक महिना काम केलं, न सांगता नोकरी सोडली, तरी सुद्धा त्यांना आम्ही पेमेंट देऊ असं सांगितलं आणि पेमेंट देणारच होतो. त्याच्यामध्येच त्यांनी शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि त्याला मग हे प्रकरण लांबत गेलं.
आपल्याला काय वाटतं, पोलीस प्रशासनाकडून काय अपेक्षा?
पोलीस प्रशासनाकडून आतापर्यंत जी झालेली मदत आहे ती खूप चांगली प्रकारे झालेली आहे. आमची अपेक्षा आहे की जे हे सगळे आरोपी गुंड प्रवृत्तीने आपल्या पक्षासाठी काम करायचं असं सांगतात आणि गुंडगिरी करतात, त्यांना सगळ्यांना अटक झाली पाहिजे आणि कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, अशी अपेक्षा आमची प्रशासनाकडून आहे आणि निश्चितच मलाही वाटतं त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे असं.